एसटीला सक्षम करणार, दरवर्षी पाच हजार बसप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार बस देणार, सत्तावन्नव्या राज्यव्यापी महाअधिवेशनात परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईकांची ग्वाही. एसटी ही राज्याची रक्तवाहिनी आहे. राज्यात बारा हजार चारशे गाड्या आहेत. एवढ्याच गाड्या परिवहन खात्याकडे असतील तर एसटी कशी चालवायची असा प्रश्न मला पडला होता. त्यातील पन्नास गाड्या अशा आहेत की त्यातील काही गाड्या दहा दिवसानंतर जरी भंगारात टाकल्या तरी भंगारवाले त्या गाड्या घेण्यासाठी पुढे मागे पुढे पाहतील अशीच परिस्थिती असल्याने चालक वाहक वैतागले आहेत अशी स्थिती आहे. जर दोन हजार एकोणतीस व दोन हजार तीसपर्यंत पंचवीस ते तीस हजार गाड्या आपल्याकडे आल्या तर परिवहन महामंडळ फायद्यात आणल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांना परिस्थिती सांगितली. त्यांनी मला दरवर्षी पाच हजार नवीन बस गाड्या प्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार बस गाड्या नवीन घेण्यासाठी तरतूद करून देण्याचे सांगितले. त्यामुळे नजीकच्या काळात नवीन बस गाड्या देऊन तसेच कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा देऊन समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असून एसटीला नजीकच्या काळात अधिक सक्षम करणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी माणगाव येथे पार पडलेल्या अधिवेशनात बोलताना दिली. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे सत्तावन्नवे राज्यव्यापी अधिवेशन माणगाव येथील अल्ताफदादा धनसे यांचे मैदानात सोमवारी पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पार पडले. त्यावेळी व्यासपीठावर उद्घाटक उद्योजक मंत्री नामदार उदय सामंत, कार्यक्रमाचे अध्यक्ष परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक, अधिवेशनाचे अध्यक्ष संदीप शिंदे, प्रमुख निमंत्रक हनुमंत ताटे, प्रमुख अतिथी रोजगार हमी फलोत्पादन मंत्री नामदार भरत गोगावले, खासदार सुनील तटकरे, उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार सरनाईक म्हणाले की, संघटनेची मागणी महागाई भत्त्याची आहे. त्यासाठी एकोणीस कोटी रुपये दरमहा खर्च आहे. तो कुठून आणायचा असा प्रश्न उपस्थित करीत ते म्हणाले की, एस टी कर्मचारी संघटनेची मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्के महागाई भत्ता दिला जातो. मात्र रात्रंदिवस काम करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना मात्र सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता दिला जातो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे हा भत्ता एस टी कर्मचाऱ्यांनाही द्यावा ही मागणी कोर्टानेही मान्य केली आहे. त्याबाबत माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत पदाधिकाऱ्यांची बैठक याच महिन्यात बोलावून निर्णय बसून घेऊ अशी ग्वाही दिली. तसेच महिला कर्मचाऱ्यांना सायंकाळी आठ वाजेपर्यंत ड्युटी द्यावी असे आदेश व्यासपीठावर तात्काळ दिले. त्यावेळी परिवहन मंत्री नामदार सरनाईक यांनी माणगाव बसस्थानक व डेपोला भेट देऊन तेथील स्वच्छतागृहाची, कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहाची तसेच बसस्थानकात काँक्रिटीकरणाच्या कामाची पाहणी केली.
बसस्थानकातील काँक्रिटीकरणाचे काम उत्कृष्ट नसल्याने नामदार उदय सामंत यांना माहिती दिली. त्यामुळे नामदार सामंत यांनी एमआयडीसीचे अभियंता यांना संबंधित ठेकेदाराला सूचना देऊन ते काम व्यवस्थित करण्याचे सांगितले. अन्यथा ब्लॅक लिस्टमध्ये अशा ठेकेदाराचे नाव टाका, असे ते म्हणाले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.